झाल्या निवडणुका घोषित झाल्या. आपण कधीपासून वाट बघतोय? खरं तर गेली कित्येक वर्ष वाट पाहतोय की महापालिकांच्या निवडणुका होतील. मग त्यात आपल्या मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, संभाजीनगर, नागपूर, अमरावती, भरपूर एकोणतीस महापालिकातले लोक आपण वाट बघत होतो की कधी निवडणुका होतात. हा, तुम्ही म्हणाल की मतदार याच्याकरता उत्सुक होते का की कधी एकदा मी माझा मतदानाचा हक्क बजावतो म्हणून उत्सुक होते का? हा, असं इतक्या निर्लज्जपणे नाही हो म्हणतायत. पण ही गोष्ट खरी आहे जी मी सांगतोय ती, की मतदार वाट बघत होते की हे जे उमेदवार आहेत यातले बरेचसे बरेचसे म्हणायचं असतं, सगळे नाही म्हणायचं, कायम लक्षात ठेवा, तुम्ही पण लक्षात ठेवा, मी पण लक्षात ठेवून बोलतो नेहमी. बरेचसे उमेदवार हे गले लठ्ठ असे बकरे आहेत, ते मोठ्याचं म्हणतात ना तसे रेडे आहेत, माजलेले. हम्म यांना कापायची ही वेळ आहे. यांनी जन्म म्हणजे पाच वर्ष, कोणी सात वर्ष, कोणी सहा वर्ष आम्हाला लुटलं. काहींना एक्सटेन्शन मिळाली होती ना महापालिकांना, त्यामुळे मी पाच वर्षाच्या ऐवजी थोडं जास्त घेतो. यांनी लुटलं. आता पहिल्यांदा पाच वर्षातून एकदा येते ती वेळ आमची आली. Every dog has his day. नको डॉग म्हणूया मतदारांना आपण, त्याच्याऐवजी every tiger has his day. हो, चला जरा एलिव्हेट करूया. त्यामुळे every tiger has his day. यांनी पाच वर्ष आम्हाला लुटलं, एकदा यांना पण आपण लुटून घेऊया. मग मतदार वाट बघत होते, ते मतदान करायचा हक्क बजावण्याची, कर्तव्य बजावण्याची वगैरे नव्हते. हे पाच वर्ष लेखाचे आमच्या समोर स्कूटरवरून फिरता फिरता गाडीत गेले, गाडीतून दीड कोटीच्या गाडीत गेले, दीड कोटीच्या गाडीतून तीन कोटीच्या गाडीत गेले, चाळीतून फ्लॅटमध्ये गेले, फ्लॅटमधून अपार्टमेंटमध्ये गेले, अपार्टमेंटमधून बंगल्यात गेले, बंगल्यानंतर गावी फार्म हाऊस झालं, गावी बंगला उभा राहिला. पाहता पाहता जो माणूस शंभराची नोट काढताना सुद्धा आधी चाचपून दुसरी आहे ना आपल्याकडे बघत होता, तो असे लाखांची बंडलं पन्नास पन्नास हजाराच्या गड्ड्या अशा ठेवायला लागला. ज्याच्या पाकिटात पैसे मावत होते एवढी लायकी होती, त्याला पोती लागायला लागली. त्याची भाषा पेट्यांची झाली, पेट्यांची तर सहजपणे झाली, पण खोक्यांची झाली. हो.
या खोकेवाल्यांचे खोके काही प्रमाणात खाली करण्याची आणि त्यातून काही पेट्या, काडेपेट्या तरी काढण्याची संधी आली, म्हणून खरंच मतदार खुश आहे तो. आता काय सांगू तुम्हाला, हे असलं सत्य तुम्हाला कोण सांगणार? नाही सांगणार कोणी. पण मी तुम्हाला सांगतो की मतदार भयंकर खुश आहेत आता. हळूच चर्चा चालली आहे त्यांची आपसामध्ये. काय रेट सांगायचा तुम्हाला माहिती आहे का? हे बिनविरोध जिथे झाले ना तिथले मतदार हळहळ हळ हळ हळत आहेत. अरे या साल्यांनी आपसामध्ये मांडोळी केल्या, जो विरोधात उभा राहणार आहे त्यालाच काही लाख रुपये दिले, काही ठिकाणी तर कोटी दिले बाबा. आणि सेटिंग आपसातच करून बिनविरोध निवडून आले. शंभर लोक निवडून आले, सगळे मिळून काय सव्वाशे दीडशे आले. हे सव्वाशे दीडशे जर नगराध्यक्ष पदाच्या, हे नगराध्यक्ष पदांचं बोलतोय, महापौर पदाचं नाही. आता झाली ना निवडणूक, यांनी आपसातच सेटिंग केलं. अहो त्यांचे पैसे वाचले. मतदारामागे पाच पंचवीस हजार रुपये देऊन त्यांना खर्च आला असता पंचवीस पन्नास कोटी. माघार घेण्यासाठी किती दिले? एक ते पाच कोटी. हो, मॅक्झिमम माझे ऐकलेला आकडा पाच कोटीचा आहे मागे घेण्यासाठीचा. आणि बाकी काही लोकांना तर पन्नास लाख, पंचवीस लाख, पाच लाख, ज्याची जी लायकी त्याप्रमाणे विरोधी मागे घेणे, म्हणून तर बिनविरोध झालाय. पण बिनविरोधमध्ये आमच्या मतदारांचं म्हणणं आमचं आमचा तोटा झाला ना बाबा. नो, आम्हाला मिळाले असते पाच पंचवीस हजार, ते गेले ना. बिनविरोध निवडीला लोकांचा विरोध आहे, याचं कारण त्यांचे पैसे उगतात. आता या निवडणुकीमध्ये पैशाचा प्रचंड खेळ होणार आहे. महाराष्ट्राने कधी बघितला नाही एवढा पैसा होणार आहे. मताची किंमत पाच ते पंचवीस हजार पर्यंत जाणार आहे. मग पैसा कोणाकडे आहे? निवडणुकीचे निकाल यावेळेला तीन गोष्टींवर लागणार आहेत. हा मी ओ सांगतो सांगतो हा अधिकार खरं म्हणजे आमच्या नेने सरांचा आहे. त्यांनी खूप अभ्यास वगैरे केला आहे. त्यांचाही व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यांचेही अंदाज तुम्हाला सांगणार आहे. ते सांगतील स्वतः कदाचित, किंवा मी सांगेन तुम्हाला. पण मी आज अंदाज सांगतोय त्याच्यामध्ये तीन फॅक्टर लक्षात ठेवा, मी सांगतोय तुम्हाला. पहिला फॅक्टर पैसा. साधारणतः यावेळेला महापालिका या एकोणतीस महापालिकांमध्ये मिळून या एकोणतीस महापालिकांमध्ये मिळून एक साधारणतः पन्नास हजार कोटी रुपये खर्च होतील. ऐकलं ऐकलं पन्नास हजार कोटी एकोणतीस महापालिकांमिळून. हे काही ठिकाणी एक हजार कोटीपेक्षा जास्त होणार आहेत. सगळ्यांची मिळून म्हणतोय, टोटल मारतोय मी, सगळ्या पक्षांची मारतोय. त्या त्यात कुठल्या पक्षाची किती वगैरे वगैरे टक्केवारी ते मी सांगायला पाहिजे का तुम्हाला कोणाची किती टक्केवारी? हा, अर्थातच. महा समजा शंभर रुपये आपण सोपं करू गणित, शंभर रुपये समजा या एकोणतीस निवडणुकींवर खर्च झाले तर त्यातले साधारणतः सत्तर रुपये कोणाचे असतील? महायुतीचे. बरोबर आहे. त्या सत्तर रुपयामधले चाळीस रुपये कोणाचे असतील? शिंदे गटाचे. तीस हजार तीस रुपये कोणाचे असतील? भाजपचे. झाले सत्तर. अजितदादांचे पकडू का? हा बरं पकडतो. मग यांचे थोडे दोघांचे पाच पाच कमी करू आणि दहा आपण अजितदादांना, कारण ते पण मजबूत खर्च करणार, त्यांच्याकडे काही कमी आहे का? उरलेले तीसमध्ये महाआघाडीचे पक्ष, त्याच्यातही राज ठाकरेंकडून काय पैशाची अपेक्षा ठेवू नका. त्यांचे उमेदवार ते ताकदीचे देतील, असेच उमेदवार देतील की जे त्यांचा खर्च करतील. इकडे राज ठाकरेंकडे मागायला येणार नाही. उद्धव तर तर उद्धव तर पैसेच घेईल तिकिटाचे. येईल बघा तक्रार येते की नाही बघा, आम्हाला पैसे मागितले तिकीट म्हणून, तिकिटासाठी येणार येणार यापूर्वी आलेले आहेत आणि यापूर्वी पैसे देऊन तिकीट घेतलेले लोक आपले मित्र आहेत हो, तो भाग वेगळा, पण तेही खर्च करणार. तर ते हे गणित असं राहील. त्यामुळे पैसा हा विषय या निवडणुकीमध्ये निकालावर परिणाम करणार. एक दुसरं राडेबाजी, जाम राडे होणार आहेत, मारामाऱ्या होणार, गाड्या फुटणार, डोकी फुटणार, ऑफिस तुटणार, एकमेकाचे पोस्टर बॅनर फाडण्याचे प्रकार घडणार, मतदार याद्यांवरून मारामाऱ्या होणार. निवडणुकीच्या दिवशी तर मी देवेंद्र फडणवीसांना मेसेजच पाठवणार आहे की बाबा कायदा सुव्यवस्थेचा एक महिना हा भयंकर कसोटीच आहे तुमचा. ते पैसे वाटपावरून मारामाऱ्या होणार आहेत, पैशाच्या हिश्श्यावरून मारामाऱ्या होणार आहेत. सगळी हॉटेल्स, बरं आ एक लक्षात ठेवा, संध्याकाळी सात साडेसात आठ नंतर सगळी, आता लेडीज बार नाही आहेत पण आहे ते ते प्रकार अन्य मार्गाने चालू आहेत, सगळे फुल असणार. ते पाकिटं घेऊन वगैरे वडापावची घेऊन बसण्याचे दिवस गेले हो. आता बिर्याणी आणि चपटी वगैरे, चपटी पण नाही, खंबा, हा हा हा, इस बार खंबे का जमाना है. खंबा मतदार मागतायत हो, मतदार पण पाच हजार दहा हजार मागतायत. अगदी रिझर्व असलं तरी सुद्धा हजार पाच हजारचा भाव चाललाय. त्यामुळे तो पैसा दारूच्या बाटल्या, मारामाऱ्या आणि आणखीन एक गोष्ट मीडिया मॅनेजमेंट, ती तर सोपीच आहे, त्यात काही अडचणच नाही. तेच मागे लागलेत, मला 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 दे, आणि काही घ्यायला तयार आहेत. मोठे चॅनल आहेत सगळे, नाही बरे सही हो, ते तर तयार आहेत. लाईव्हचा भाव काय चाललाय माहिती का? तगडा चॅनल असेल तगडा चॅनल असेल तर तीस मिनिटाच्या लाईव्हला तीस मिनिटाच्या लाईव्हला पंचवीस लाख.
एक तासाच्या याला पन्नास लाख. अहो मला तर आता काय, आमचे एजन्सीवाले सगळे मित्र आहेत ना, त्यांना मी विचारतोय, अरे अमुक एक कॅन्डिडेट आहे, त्याला त्याच्या पदयात्रेचा शॉट दाखवायचा आहे टी व्हीवर. ते म्हणे साहेब दहा सेकंदाला पंचवीस हजार हा रेट चाललाय, तुमची दहा सेकंदाची क्लिप, पदयात्रा यांची निघाली, जोरदार प्रतिसाद, पंचवीस हजार, दहा सेकंद पंचवीस हजार, असा रेट चाललाय. अगदी थर्ड क्लास चॅनल असला तरी, अहो युट्यूबवाले पाच हजार घेत आहेत दहा सेकंदाला. किती युट्यूबवाले जे त्यांचे त्यांचे त्यांचेच लोक सबस्क्रायबर बघतात, नाही तर स्पॉन्सर करतात. You social मीडियावर यावेळी प्रचंड खर्च होणार आहे. त्यामुळे या सगळ्या याच्यामध्ये फायनली तुम्हाला काय पाहिजे, साधारणतः अंदाज पाहिजे ना. आता झाले दहा मिनटं होत आली, पटकन अंदाज सांगतो, जोपर्यंत आपण व्हेरीफाय करू, वेळोवेळी त्यात मॉडिफिकेशन करू. आता एकोणतीस पैकी एक महानगरपालिका पूर्णपणे काँग्रेसकडे जाते. त्यानंतर सात ठिकाणी एन डी एला पण अपक्षांची आणि छोट्या पक्षांची मदत घ्यावी लागणार आहे. पाच ठिकाणी महाविकास आघाडीला महापालिका मिळत आहेत आणि हो आणि बाकी ज्या राहिल्या आहेत त्या बी जे पीला त्यातल्या डायरेक्ट दहा मिळत आहेत आणि बाकीच्या ठिकाणी मित्रपक्षांच्या महायुतीच्या साहाय्याने त्या येत आहेत. असं साधारणतः एकोणतीसचे चित्र आहे. एम व्ही एला डायरेक्ट पाच जात आहेत, एन डी एकडे सात जात आहेत, पण त्याच्यामध्ये इतरांची मदत ते घेत आहेत. एक काँग्रेसला जाते आणि बी जे पीला डायरेक्ट दहा जा जात आहेत आणि बाकी याच्यात त्यांना मदत घेऊन पण मित्रपक्षांचीच अशा त्या येत आहेत. हा आज प्राथमिक अंदाज आहे, अधिक डिटेल अंदाज मी वेळोवेळी.